श्रीराम समर्थ. मी सौ वृषाली उमेश कोळेकर, पर्वणीज एंजल टचमधून. प्राचीन ऋषीमुनी आणि शिल्पकार यांनी वास्तुपुरुषाची स्थिती लक्षात ठेवून वास्तू रचना करण्याचे निर्देश दिले आहेत. वास्तुदेवतेच्या कोपापासून वाचण्यासाठी आणि जीवनात सुखसमृद्धी आणण्यासाठी या निर्देशांचे पालन करणे महत्त्वाचे आहे. या शास्त्रांच्या विपरीत वास्तू बांधल्यास तिथे राहणाऱ्यांना त्रास होतो. अशा वेळी घरामध्ये जे वास्तुसंमत नाही त्यात बदल करून ती वास्तू राहण्यायोग्य बनवता येते. अधिक माहितीसाठी आमच्या पर्वणीज एंजल टचला संपर्क करा. तसेच आमच्या पर्वणीज एंजल टच या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तसेच घंटीवर बोट दाबायला विसरू नका. श्रीराम समर्थ.